नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याचे खमंग खुसखुशीत थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. थालीपीठ बनवण्यासाठी तुमच्याकडं थालीपीठाची जर भाजणी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता, परंतु मी ज्वारी, डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून त्यामध्ये दुधी भोपळा खिसून हे थालीपीठ बनवणार आहे आणि खूप छान चवीला लागतं. शिवाय ते पौष्टिकही आहे आणि उन्हाळ्यात जर तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीने हे थालीपीठ बनवा, खूप छान होतं, चवीला पण खूप छान लागतं. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी 2 दुधी भोपळा घेतलेला आहे आणि ते लहान साईजचे दुधी भोपळा आहेत म्हणून मी 2 घेतलेले आहेत. याचा देठाकडचा आणि टोकाकडचा भाग थोडासा काढून घ्यायचा आहे आणि याची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही साल काढून न घेताही खिसून घेऊ शकता, परंतु मी ते स्वच्छ धुवून नंतर थोडीशी साल काढून त्याची घेणार आहे. दुधी भोपळ्याची साल काढून आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. आपण थालीपीठ बनवत असतोच, परंतु कधी कधी आपण काकडीचे थालीपीठ बनवतो तर त्यामध्ये काकडी किसून घालतो. अशाच पद्धतीने आपण दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवताना त्यामध्ये दुधी भोपळा भरपूर घालायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, दुधी भोपळा खिसून तयार आहे. आणि इथे डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी अर्धी वाटी ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणतः पाव वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि हे सर्व पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ जर असेल तर नाचणीचं पीठ असेल तर त्यामध्ये मिक्स करू शकता किंवा थालीपीठाची भाजणी असेल तरी तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. माझ्याकडे हे 3 पीठं शिल्लक होती म्हणून त्यामध्ये थालीपीठ बनवण्यासाठी 3च पीठं घेतलेली आहेत. साधारणतः 2 वाटी दुधी भोपळ्याचा किस होता तर त्यासाठी 2च वाट्या पीठ घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात पीठ घेतलं तर आपण जे थालीपीठ बनवणार त्याची चव थोडीशी बदलते. जास्त पण त्यामध्ये पीठ मिक्स करायचं नाही, जेवढा किस आहे तेवढंच त्यामध्ये पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्याला त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही हिरवी मिरचीही कट करून घेऊ शकता, परंतु अर्धा चमचा त्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. मुलांच्यासाठी बनवणार आहे, जास्त झणझणीत असं मला बनवायचं नव्हते म्हणून मी जास्त लाल तिखट घातलेलं नाही. त्यामध्ये थोडासा हिंग घातला, थोडीशी धनेपूड घालायची आहे, थोडेसे जिरे घातले कारण जिरेपूड नव्हते माझ्याकडे, आणि ओवा थोडासा हातावरती क्रश करून त्यामध्ये ओवा घालायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत त्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. थोडीशी कसुरी मेथी त्यामध्ये चुरून घातलेली आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही कारण दुधी भोपळा जो किसून घेतलेला आहे त्याला थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे गरज वाटली तर त्यामध्ये थोडं थोडं पाणी नंतर मिक्स करून हे पीठ छान असं एकत्रित आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं सैलसर भिजवून घ्यायचं आहे, जास्त घट्टसरही बनवायचं नाही.
पीठ छान असं भिजवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ छान असं झाकून ठेवायचं आहे. तुम्ही यामध्ये 1 चमचा तीळ मिक्स करू शकता. मी त्यामध्ये तीळ मिक्स करायची विसरलेली आहे, परंतु थालीपीठ बनवत असताना मी वरून थोडंसं तीळ लावते. थालीपीठ बनवत असताना एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. ओलसर कपड्यावरती एक लहानसा पिठाचा गोळा घेऊन त्यावरती थालीपीठ अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात थोडासा ओलसर पाण्यामध्ये हात करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं आहे. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी मी ठेवलेला आहे, तोपर्यंत इकडं आपलं थालीपीठ छान असं थापून होते. सर्व बाजूने एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. थोडा थोडा पाण्याचा हात घेतला की ते पीठ हाताला पण चिटकत नाही आणि खाली जो आपण कपडा घेतलेला आहे सुती, तो पण पाण्यात भिजवलेला आहे, त्यामुळे त्या कपड्याला पण पीठ चिटकत नाही. सर्व बाजूने अशा पद्धतीने पीठ छान असं पसरून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जे लहान मोठ्या आकारात जसे थालीपीठ बनवायचे आहेत तसे तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये बनवू शकता. थालीपीठ छान असं एकसारखं थापून झालेलं आहे. वरून थोडंसं तीळ लावायचे आहेत. तीळ लावल्यामुळे ज्यावेळी आपण थालीपीठ भाजतो त्यामुळे ते तीळ छान खरपूस तेलामध्ये भाजले जातात आणि थालीपीठला खमंग असा स्वाद येतो. वरून थोडेसे तीळ भुरभुरलेले आहेत आणि थोडंसं मी आता तीळ त्याला चिटकतील म्हणून थोडंसं थापून घेते. थालीपीठ आपलं तयार आहे. गॅसवरती जो तवा गरम करण्यासाठी ठेवलेला तो पण छान असा तापलेला आहे आणि थालीपीठला ना थोडेसे छिद्र पाडायचे आहेत, म्हणजे त्यातून आपण तेल ज्यावेळी थालीपीठावरती सोडतो त्यावेळी थालीपीठ खरपूस असं भाजलं जातं. तवा छान असा गरम झालेला आहे, त्यावरती 1 चमचा तेल पण सोडलेलं आहे आणि अशा पद्धतीने थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. थोडासा हलका पाण्याचा हात कपड्यावरती फिरवायचा आणि कपडा अलगद साईडला करून घ्यायचा. कपडा सहजरित्या अलगद साईडला होतो आणि जर वाटत असेल की कपडा थोडासा चिकटतोय तर थोडासा पाण्याचा हात त्यावरती लावायचा, कपडा अलगदरित्या साईडला होतो. आणि मी आता त्यावरती झाकण ठेवून थालीपीठला थोडीशी वाफ देणार आहे. थोड्या वेळासाठी झाकण ठेवून थालीपीठ छान असं भाजून घेतलेलं आहे. एका बाजूने थालीपीठ छान असं भाजलेलं आहे, तेल सोडून दुसऱ्या बाजूनेही थालीपीठ छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस असं भाजायचं आहे. दोन्ही बाजूला वरून तेल लावून छान असं थालीपीठ भाजलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान खरपूस असं थालीपीठ झालेलं आहे आणि खूप छान चवीला हे थालीपीठ लागतात. आणि वरून आपण थोडंसं तीळ लावलेलं आहे ना, ते तीळ जसे भाजले जातात ना तसं त्याचा खमंग खुसखुशीतपणा जो आहे तो थालीपीठामध्ये खूप छान लागतो. अशा पद्धतीने नक्की थालीपीठ बनवा. राहिलेल्या सर्व पिठाचे आपल्याला अशाच पद्धतीने थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत.
कधी कधी काय होतं, तव्याला थालीपीठ चिकटतं. तवा जर जास्त गरम नसेल तर थालीपीठ तव्यामध्ये चिकटतात, म्हणून तवा नेहमी गरम करायचा. आणि कपड्यावरती जर थालीपीठ चिटकत असेल, एखादा आपण सुती कपडा घेतो त्यावरती थालीपीठ आपण पसरून घेतो, तर कपडा नेहमी भिजवून घ्यायचा सुरुवातीला आणि थोडासा पाण्याचा हात लावला की थालीपीठ व्यवस्थितरित्या पसरवता येतात. सर्व पिठाचे मी थालीपीठ बनवून घेतलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता. खमंग खुसखुशीत असे थालीपीठ तयार झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही एखाद्या कडधान्याची उसळ बनवली असेल तर त्यासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत हे चवीला खूप छान लागतात. खमंग आणि खुसखुशीत दुधी भोपळ्याचे थालीपीठ एकदा नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.